भर दुपारची वेळ आणि मण्याला कशी झोप लागली बघा. मी जरा जवळ कॅमेरा नेल्याबरोबर ती खडबडून जागं झालं आणि झोपा काढायचं काम चालू आहे बघा. ही त्याची मम्मी आणून दिले बिनधास्त. मी शाळेतून आले तर हे सगळं यांचं झोपण्याचं काम सुरू होतं. तर शेजारी आमच्यात एक रस्त्यावरती काम करणारे कामगार राहतात. मग ते दुपारचं त्यांना पाणी, दुपारची एक तास सुट्टी असते, मग त्यावेळी ते पाणी न्यायला येतात. तर मग ती एक बाई आली आणि मला म्हणाली पाणी पाहिजे. तिनं खुणवून सांगितलं, कारण आमची काय भाषा त्यांना समजत नाही, त्यांचं ते कन्नड मला काय कळत नाही. तर मी म्हटलं ठीक आहे, मी मोटर चालू करते तोपर्यंत या. आता संध्या सकाळचं आणि संध्याकाळचं व्होल्टेज फुल असतो, परंतु दुपारी फार कमी व्होल्टेज असतो, त्यामुळं वरच्या तिसऱ्या मजल्यापर्यंत काय पाणी जात नाही. मग मी म्हटलं ठीक आहे बाबा, तुम्हाला बोरचं पाणी देते मी भरून. ॲक्च्युली आम त्यांच्यासाठी आम्ही एक टँक भरून ठेवतो, ते सगळे कामगार तिथं पाणी घेऊन जातात आणि तो सावलीत असल्यामुळं पाणी पण थंड असतं. आमच्या बोरचं पाणी खूप छान आहे, तर ते बाधत वगैरे नाही कुणाला. त्या बायकांना मी म्हटलं न्या तुम्ही पाणी, तोपर्यंत मी थोडं पाणी झाडांना घालायचं ठरवलं. इतक्यात त्या का भांडी वगैरे घेऊन आल्या आणि त्यांच्यासोबत लहान लेकरं होती, म्हणजे हे दोन आता तुम्हाला दिसत आहेत ना तिथं. तर आता आपला बघा अंतरंगाचा विषय नेहमी वेगळा असतो, जो मनाला भावणारा असतो. तर आता तिच्या कडेवरचं जे बाळ दिसते ना निळ्या कपड्याचं, ते इतकं रडत होतं, इतकं रडत होतं, खूप रडत होतं. त्याच्या आईला फार दमवत होतं. तर मी विचारलं तर तिला काय सांगता येईना, तिनं खुणवून काय तर काय तर सांगायचा प्रयत्न केला, परंतु ते बाळ काय रडायचं थांबेना. ती मला काय तर सांगत होती आणि मला काय समजत नव्हतं. तर एव्हाना त्यांनी पाणी भरून घेतलं, भांडी थोडीशी, पण त्यांना अजून पाणी पाहिजे होतं. तर मी म्हटलं टाका इथं पोर्चमध्ये, कारण इतकी धूळ आणि इतकी माती रोज येते घरात की विचारायचं काम नाही. म्हटलं लागलीच धुवून काढायचं, म्हणजे धुतल्यानंतर सुकलं की कुत्री पण आमची निवांत तिथंच झोपतात. तर काय पर्याय नाही बिचाऱ्यांना, सगळीकडं प्रचंड उष्णता, म्हणून मी पोर्च धुवायला सुरुवात केली. आता ब असं धुत धुत म्हटलं जरासं गार हवा येईल घरात, म्हणून आजूबाजूला पण म्हटलं जरा ओला परिसर करून घ्यायचा. आणि आता आणायचे पाणी आहे तर आता ते खूपच बारीक होतं, कारण व्होल्टेज फार कमी होतं. पण त्यांच्यासाठी मी मोटर चालू केली आणि खालूनच भरा म्हटलं. आता ड्रम वगैरे भरायचं म्हटलं तर व्होल्टेज लागतो आणि संध्याकाळी उशिरा व्होल्टेज येतो. मग आम्ही सकाळी पाणी भरून ठेवलेलं, तर मी थोडं इकडं तिकडं ते नवीनच लागलेली फुलं पाहत होते. इतक्यात तिचं बाळ खूप जोरानं रडू लागलं, इतकं इतकं रडत होतं आणि इतकं ते म्हणजे असं मोठ्यानं गळा काढून रडत होतं. तर ते काय तर मला दाखवत होती. मी म्हटलं काय आहे तिथं, काय दाखवते, तर जावं म्हटलं घेऊन या. ते बाळानं ती वस्तू बघितली होती आणि त्या वस्तूसाठी ते रडत होतं.
तर मला नक्की ती काय म्हणते ते कळत नव्हती. म्हटलं तुम्हीच जावा आणि मला दाखवा की काय त्याला पाहिजे ते घ्या म्हटलं. म्हटलं आंबा वगैरे लागला असेल झाडाला एखादी कैरी, त्यासाठी ती रडत असेल. तर म्हटलं ठीक आहे जा बाई आणि आण आण म्हटलं, असला एखादा छोटा आंबा तर दे म्हटलं त्याला कापून. कारण दुपारच्या सुट्टीत एका तासाची वेळ असते त्यांच्याकडे, त्याच्यात मग पाणी न्यायचं, जेवायचं, लेकरांना भरवायचं, त्यांना खाऊ मग खाऊ पिऊ घातल्यानंतर मग जरासं रिलॅक्स व्हायचं. इतक्यात ती आली आणि तिनं तिला मी विचारलं म्हणजे हातानं खुणवून की काय घेऊन आला, तर ती म्हटली हे बघा लिंबू. मगाशी तो त्या झाडाखाली तिथं गेला आणि त्याला तिथं जाता येत नव्हतं, काटे असतात ना लिंबूला, तर ते इतकं लिंबूसाठी रडत होतं, त्याला सरबत पाहिजे होता. तर मी म्हटलं ठीक आहे की नाही असू दे म्हटली. मोठा जरासा मोठा आणि चांगला पिकलेला पिवळसर लिंबू होता. तर म्हटलं जाऊ दे, उन्हातान्हाचं लेकरू रडतंय, आई तासभर घरात आली तर द्या म्हटलं सरबत करून. पण त्या बाळाला असं वाटत होतं की पाणी घेतले म्हटल्यावर मला लगेच सरबत करून पाहिजे. आता घागरी आणि ते त्यांनी काहीतरी कॅन वगैरे आणलेली प्लास्टिकचे, ते भरून आता ती घरात जाऊनच सरबत करणार त्यांच्या झोपडीत. तर ते काय बाळ रडायचं थांबेना. तर भांडी होती न्यायची लांब, ते राहतात जरा तिथून. तर मी म्हटलं असू दे बाळाला इथं, तुम्ही जावा म्हटलं भांडी घेऊन. आणि मी पोर्च धुवायला सुरुवात केली तर ते बाळ इतकं रडायला लागलं, परत रडायला लागलं, कारण त्याला सरबत पाहिजे होता. आणि कधी आता मला पण एवढा दिसला नव्हता तो लिंबू, परंतु त्याला कुठून दिसला आणि तो झाडाला पिकलेला पडलेला होता. तर त्याची आई म्हणाली ठीक आहे आता ते मला असं खुणवून सांगितलं तिनं आणि ते भांडी घेऊन निघाले. तर त्या दोघी जावा जावा होत्या. तर ते बाळाच्या हातात तिने लिंबू दिला आणि म्हणाली, त्यांच्या भाषेतच बहुतेक ती अशी म्हणाली असेल की मी पाणी ठेवून येते लगेच परत, मग तुला सरबत करून देते, असं ते काय तर त्याला म्हटले असेल. पण ते बाळ काय ऐकत नव्हतं, ते इतकं रडायला लागलं, इतकं रडायला लागलं की उन्हाचा त्यांना अक्षरशः म्हणजे टाहो फोडला. परंतु आता मला पण त्याची भाषा समजत नव्हती आणि मी बोलवलं तर ते माझ्याकडे येत पण नव्हतं. मी म्हटलं चला आता ह्याच्या हातात लिंबू देऊन याची आई गेली तर तोपर्यंत मी परत पोर्चमध्ये पाणी मारायला सुरुवात केली, कारण खूप धूळ होती, प्रचंड धूळ गाड्यांवरती, अक्षरशः गाड्या झाकून जरी ठेवल्या तरी काय खरं नाही. तर अजून समोरून सगळं मोकळं झाल्यामुळेही असंच. तर त्या दोघी गेल्या. आता ते बाळ परत मागं लागलं, त्याच्याकडं हातात लिंबू होता, ते म्हणत होतं आईला मला उचलून घे. तर तर मला पण काही समजत नव्हतं त्याला काय सांगावं आणि म्हणजे त्याला समजतच नव्हतं मला काय म्हणायचं ते. परंतु ते बाळ परत रडायला लागलं आणि त्याची ती छोटी बहीण मग ती जायला लागलीच. म्हटलं बरं झालं जावली रडत रडत तर आईच्या मागून. परंतु ते सरबत म्हणून इतकं रडत होतं, अक्षरशः ते सरबतासाठी बेचैन झालेलं होतं असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आई तर घरात नसते आणि मग मुलांना वाटतं की आईनं आपल्याला जवळ घ्यावं.
तर ते लिंबू पडला बघा त्याच्या हातातला आणि मी बघत होते म्हणजे लागली भांडण, ते बाळच पडलं खाली, अक्षरशः उन्हात ते पडलं. ते आता मी म्हटलं अरे उठ उठ उठ, थांब थांब थांब, मी आले तुला, थांब जरा एक मिनिट. म्हणून मी हातातली पाईप खाली तिथे एक टाकी आहे आमची तिथे पोर्चमध्येच, त्याच्यात सोडली आणि म्हटलं चला जाऊन बघूया तरी याचं काय परत झाले म्हणून मी तशीच पायरीवरून खाली उतरले आणि निघाले त्याच्याकडे. तर ते मला येताना बघून त्याला कसं वेगळं वाटलं असेल, ओळखीची माणसं नसतात त्यामुळे मुलं फारच रडतात. तर त्याचा लिंबू पडलेला आणि मग ते इतकं रडत होतं आणि मग ते घेतलं आणि त्याला हातात दिला. ते घेतल्याबरोबर ते जरा शांत झालं आणि मग पळत आईकडे गेलं. बघा लांब किती घर आहे आणि त्याच्यातून ते आईकडे पळत गेलं. तोपर्यंत त्याची आई बिचारी धावत पळत जाऊन भांडी घेऊन आली, ठेवून आली आणि त्याला परत न्यायला ती आली. तर असं हे वास्तव खूप भयानक असतं. आमची सोफ्यावर आरामात झोपणारी मांजरं आणि उन्हात तळपणारी लहान मुलं किती विरोधाभास आहे बघा. आणि एका लिंबूसाठी इतकं रडणारं बाळ आणि त्याचं मन राखण्यासाठी ती धडपडणारी त्याची आई, तिच्याकडे इतका वेळ पण नव्हता. शेवटी तो लिंबू मी तिला दिला. आता ती त्याला सरबत करून देईल, मग ते बाळ कदाचित हसायला.